केस काळे, दाट आणि लांब असावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. साधारणपणे बऱ्याच जणांना वाटतं की ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, हे अशक्य गोष्ट आहे. तर असं काही गैरसमज करून घेऊ नका, कारण की हे शक्य आहे आणि तुम्ही स्वतःचे केस लांब करू शकतो, चांगले करू शकतो, हेल्दी करू शकतो. अनेक वेळा असं प्रदूषण आहे, लाईफस्टाईल संबंधित समस्या आणि टेन्शन, डिप्रेशन, बरंच आपण टेन्शन घेतो, डिप्रेशन घेतो, त्याच्यामुळे आपले केस खूप गळतेत. पण काही घाबरू नका, हे आपण आपल्या हातात आहे, आपले केस कसं ठेवायचे, आपली हेल्थ कसं ठेवायची. तर तुम्ही थोडं जरी लक्ष दिलं ना, तुमचे केस आणि तुमची स्किन खूप छान राहणार आहे. तर आज असं काही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे जे तुमच्या केसांसाठी खूप उपयोग होणार आहे आणि तुमचे केस मुळापासून घट्ट आणि दाट बनवू शकतो. तुमचे केस जर गेले असतील ते मुळापासून परत येतील. तर चला मग काय आहे उपाय, तर मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे घेतलेला आहे मी छोटासा कांदा, जे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं. कांदा नाही याच्याशिवाय कुठलं पण स्वयंपाक बनत नाही. आणि हा सेकंडवाला आहे गुडहलचं फूल आणि तुम्ही जास्वंदीचं फूल देखील म्हणता. तर तुमच्या घरी I hope असेल, नसेल तर तुम्ही कुणाकडून घेऊ शकता. आणि मी नेक्स्ट इंग्रेडियंट घेतले आहे चहा पावडर, जे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं. आणि मी ते एक ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आहे. याचे एक आपल्याला टॉनिक तयार करायचा आहे, हेअर टॉनिक तयार करायचं आहे आपल्या केसांसाठी. तर हे खूप उपयोग आहे. तर बघू शकता हे पाणी उकळी आल्यानंतर तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्या आधी टाकू नका. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. तर याच्यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यास केस आपले लवकर पांढरे होत नाहीत आणि तुमचे केस जर गळत असतील ते पण थांबू शकतो. आणि आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारने आपण कांदा यूज करू शकतो केसाला. तुम्ही डायरेक्ट स्कॅल्पला कांद्याचा रस किंवा कांदा लावायचा नाहीये, काही पण तुम्ही टाकून डायल्यूट करू शकता पाण्यामध्ये किंवा तेलामध्ये आणि इतर कशामध्ये. तुम्ही मेथी दाण्यामध्ये सुद्धा यूज करून तुम्ही तुमच्या केसांना म्हणजे तुटण्यापासून वाचवू शकता. तुमचे किती पण मोठे प्रॉब्लेम असतील तुमच्या केसाला ते पूर्णपणे बरं करतं कांदा. तर आपण हेअर टॉनिक बनवत आहोत हे केसांसाठी, तर किती मजबूत होणार आहे बघू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये असे इंग्रेडिएंट आहे जे आपल्या केसांना मुळापासून घट्ट करतो आणि आपले केस म्हणजे स्वस्थ राहतात, घाण होत नाहीत आपले केस, जे आपलं स्कॅल्प क्लीन राहतं कांद्यामुळं. आणि कांद्यामध्ये असे जे कंटेंट आहेत जे की आपल्या केसांना म्हणजे खराब होऊन देत नाही आणि आपल्या केसांना मजबूत ठेवतं आणि आपल्या केसांना म्हणजे तुटून देत नाही आणि चांगलं व्यवस्थित ठेवतो. तर बघू शकता हा मिश्रण गार झालेला आहे. याला गाळून घ्यायचं आहे जेणेकरून केसात अडकणार नाही. ज्यांना प्रॉब्लेम नाही त्यांनी ठेवू शकतात, पण हे गाळून घेणं खूप म्हणजे गरजेचं आहे. केसामध्ये अटकतो जाऊन, ज्यांना ज्यांना आवडत नाही मी गाळून घेते, कारण की केसामध्ये अडकल्यानंतर निघणार नाही आहे.
तर ह्याच्यामध्ये मी कॅस्टर ऑइल टाकणार आहे, जे सगळ्यात पॉवरफुल आहे आणि सगळ्यात थिकेस्ट ऑइल आहे आणि आपल्या केसांना मुळापासून मजबूत करतो. तर हे सगळे इंग्रेडियंट आपल्या केसासाठी किती उत्तम झालेले आहे आणि किती स्ट्रॉंग बनलेलं आहे तुम्ही मी सांगू शकत नाही शब्दात, कारण की तुम्हाला अप्लाय केल्यानंतर समजणार आहे, तुम्हाला फर्स्ट वॉशमध्ये समजणार आहे की हे किती पॉवरफुल आहे आणि किती मस्त आहे आणि आपल्या केस गळतीवर किती उपयोग आहे. तर बघू शकता अशा प्रमाणे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपल्याला अप्लाय करायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण अप्लाय करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपल्या केस म्हणजे गुंता काढून घ्यायचे, जेणेकरून नंतर त्रास होणार नाही. बघू शकता माझं हेअर ऑइलिंगचा डे होता, पण मला कंटाळा आले होता म्हणून मी हेअर टॉनिक बनवले होते, कारण की आता थोडंसं उन्हाळा चालू झाले, थोडंसं गरम होते म्हणून केस थोडं गळत होते, त्याच्यामुळं हे मी हे हेअर टॉनिक तयार करून आणि आता अप्लाय करणार आहे, कारण की हे खूप उपयोग आहे आणि तुमचे केस जर गळत असतील तर सगळ्यात बेस्ट आहे. तर चांगलं पहिले केस चांगलं मोकळे करून घ्या, जेणेकरून नंतर त्रास होणार नाही आणि तुमचे जे लावणार आहे ते पूर्ण स्कॅल्पपर्यंत पोहोचतं, कारण की ते आपण म्हणजे उगवणार आहोत केस. आपले केस जर गेले असतील किंवा गळत असतील तर ह्याला पूर्णपणे बरं करतं. तर बघू शकता अशा प्रकारे एक मी छोटंसं कॉटन घेतलेलं आहे, कापसाचा तुकडा घेतलेला आहे, जेणेकरून चांगलं लागेल आपल्या स्कॅल्पला. आपल्याला फक्त स्कॅल्पला फोकस करायचं. जर तुमचे केस सध्या गळत असतील, जास्त गळत असतील, तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय करण्याच्या अगोदर पॅच टेस्ट नक्की घ्या, कारण की ह्याच्यामध्ये कांदा आहे, कांदा खूप स्ट्रॉंग आहे आणि तुम्ही इंग्रेडियंट चेक करून तुमच्या केसाला जे म्हणजे सूट होतो तेच लावा. जर मी सांगते म्हणून तुम्ही लावू नका, कारण की वेगळी वेगळी हेल्थ असते सगळ्यांना, कुठले कुठले कुणाला काय ॲलर्जी असते, कुणाला काय ॲलर्जी असते, तर असं करू नका. अगोदर तुम्ही पॅच टेस्ट नक्की घ्या. पॅच टेस्ट कसं घ्यायचं, तुमच्या कानाच्या मागे थोडंसं लावायचं आहे तुम्हाला, थोडं 5 मिनटं वेट करायचं आहे. तुम्हाला त्रास होत नसेल तर तुम्हाला सूट होणार आहे. जर तुम्हाला पुरळ्या वगैरे काही खाज वगैरे येत असेल तर तुम्ही अजिबात ट्राय करू नका, कारण की हे कांदा जे आहे खूप स्ट्रॉंग आहे, याच्यामध्ये सल्फर असतं, तर तो आपल्याला केसांना म्हणजे आपल्या स्किनला किंवा आपल्या बॉडीला इरिटेट करू शकतं. तर असं करू नका, तुम्ही पॅच टेस्ट घेतल्यानंतरच लावा. तर मी असं लावत आहे. चांगलं स्कॅल्पला अगोदर फोकस करा, कारण की स्कॅल्प आपलं चांगलं असलं, हेल्दी असलं तर आपले केस पण हेल्दी असतात. असं नाही की तुम्हाला म्हणजे कोण सांगितलं लगेच तुम्हाला स्कॅल्पला अप्लाय करायचं नाही आहे. तुम्ही फक्त अगोदर म्हणजे नक्की करून घ्या, त्याच्यामध्ये इंग्रेडियंट काय आहेत आणि तुम्हाला जे सूट होतं तुम्ही ते यूज करू शकतो. मी आठवड्यात 3 वेळा 3 व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. तर तुम्हाला कुठला प्रश्न पडणार आहे की मी कुठला यूज करू, तर तुम्ही पहिले इंग्रेडियंट नक्की वाचा आणि ते जे तुम्हाला सूट झालं ते नक्की यूज करा. मी तर एक छोटंसं टब घेतलेलं आहे आणि ते जे पाणी आपण टॉनिक बनवलेलं आहे ते पूर्ण मी हेअर लेंथला यूज करत आहे. तर तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा करायचं आहे. हे तुम्हाला 20 मिनटं ठेवायचं आहे केसांवरती, शावर कॅप लावून 20 मिनटं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हेडवॉश करू शकता थोडंसं अमाऊंटमध्ये शॅम्पू घेऊन.
तुम्ही ऑइली केसावर करू नका, असंच करा, म्हणजे तुमच्या केसाला ऑइल जेव्हा नसेल तेव्हा करा, तर तुम्हाला नक्की फरक पडेल. आणि तुमचे केस आणि तुमचे केसांना फाटे फुटत असतील ते पण तुमचे केस लवकर बरे होतील, चांगले होतील आणि तुमचे फाटे जे फुटत आहे ते निघून जातील. तुम्हाला 100% मी शुअर नाही सांगत, पण 80% तरी मला शुअर आहे, कारण की हे खूप स्ट्रॉंग रेमेडी आहे. असं नाही की मला पूर्णपणे 100% हे आहे रिझल्ट आहे, पण 80% आहे. तर मी सांगते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट नक्की सांगा, माझ्यासोबत नक्की शेअर करा. तुम्हाला रिझल्ट आला का नाही मला कळेल ना. हाय फॅमिली, तुम्हाला कसं वाटलं माझं प्रेझेंटेशन? तुम्हाला माझं प्रेझेंटेशन, माझी मेहनत थोडी जर आवडली असेल, थोडी जर तुम्हाला उपयोग पडले असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हे लाभ घेता येईल. आणि बेल आयकन दाबायला कोणी विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye and take care.